आता या कृषी विश्व बायोटेकच्या ज्या कृषी विश्वच्या यज्ञ अभियानांतर्गत आपण वीरगाव या ठिकाणी एकनाथ यशवंतराव अस्वले यांच्याकडे आलेलो आहोत. त्यांना अण्णा म्हणतात सगळे आणि त्यांचे शेतकरी मित्र आहे. दोन किलो गुळाचं पाणी केलं आहे, याच्यात थोडं पाणी घेतलं आणि गुळाचं पाणी आता आपण याच्यामध्ये टाकतो.
नळी आणू का बादली बादली
अशा पद्धतीचे जे आपण कल्चर आहे जीवाणूचं ना, ते आपण या ठिकाणी टाकतो यज्ञ. तर ही प्रक्रिया आपल्याला मात्र प्रत्येक महिन्याला करायची. प्रत्येक महिन्याला एवढं गूळ, यज्ञ आणि पाणी. माझ्या शेणखताची किंमत पंधरा हजार रुपये झाली, बरोबर, पाच टनाची धरू. आणि त्याचं तुम्ही कुजवलं यज्ञाच्या प्रकल्पामध्ये, ते चाललंय कुजलंय. आता कुजल्यानंतर त्याची किंमत किती होणार आहे?
तिची
बारा रुपये धरू आपण, पंधरा ऐवजी बारा रुपये, आणि पाच टनाऐवजी असं धरू का ते तीन टन झालं कुजल्यामुळे, कमी झालं, बरोबर. तरी त्याची किंमत तरी छत्तीस चाळीस पन्नास हजार रुपयाच्या आसपास होईल, बरोबर.
बारा छत्तीस होती.
मग जर त्याची किंमत तुमच्या अशा याच्यापेक्षा पण वाढली, म्हणजे पैशाच्या स्वरूपात जर आपण त्याचा स्टडी केला, बरोबर वाढली.
हा हा.
आणि दुसरी गोष्ट काय आहे की आता समजा पीक करायचंय आपल्याला, मग पीक करायच्या वेळेला आपण शेणखत उपसणार, जर जागरूक शेतकरी असले त्याला कुजवणार. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपल्याकडे कुजवायला वेळ नाही, कांदे लागवड करायची, इकडे शेणखत उपसलं, बरोबर ना.
नाही.
आता ह्या प्रक्रियेत काय होणार आहे की आपल्याला काय होतं की पाहिजे तेव्हा उपसलं तर हे कायम रेडी आहे ना, म्हणजे कुजलेलंच आहे.
हा बरोबर.
मग बाकीच्या शेणखताला इथून उचल तिथं टाक, त्याच्यावर कल्चर टाक, त्याच्यावर थरावर थर टाका, तिथून उचला तिथं टाका, हा सगळा कुजबा करायची काय गरज नाही. आणि आपल्याला पाहिजे तेव्हा ह्याच्यातून उपसायचं, शेतात जाऊन द्यायचं. फक्त आपल्याला काय करायचंय की वर्षभर आपल्याला काय लागणार आहे, म्हणजे वर्षभरात आपण समजा चार वेळा उचलू ते तीन वेळा उचलू, तो भाग वेगळा आहे. पण वर्षभरात आपल्याला लागणार काय आहे की बारा लिटर कल्चर लागेल त्याला, बरोबर का. आणि आपल्याला लागेल काय चोवीस किलो गूळ, म्हणजे दोन किलो एका वेळेला महिन्यात, हां, आणि दोनशे लिटर पाणी एका वेळेला म्हटल्यावर चोवीसशे लिटर पाणी.
चोवीस.
आणि बाकी याच्या व्यतिरिक्त हा ड्रम ते एकदा घेतला म्हणजे आपल्याला परत परत घ्यायची गरज नाही. कापड आणि ते कुठं घरात पडलं असं तेवढं फक्त बांधायचं काय दोरी. याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही खर्च नाही ना, कष्टाचा खर्च आहे, मानसिक त्रास नाही आणि लय किचकट काही काम नाही, आणि कुठं प्रशिक्षणाला जायची गरज नाही. मला वाटतं आता मी तुम्हाला सांगितलं एवढं ज्ञान पुष्कळ झालं तुम्हाला, त्यासाठी असं नाही ना का ट्रेनिंगला जायचंय.
हा भरपूर झालं.
आणि मग ते वेगवेगळ्या ज्या पद्धती आहेत कंपोस्ट कुजवण्याच्या, त्या पद्धतीमध्ये ट्रेनिंग बिनिंग कार्यक्रम असतात, तर इथं त्याचे काहीच गरज नाही. आता तुम्हाला समजलं ना, उद्या आणखी कोणी केलं तुम्ही त्याला सहज समजून सांगू शकता ना का बाबा हे सोपं कार्यक्रम, बरोबर आहे ना.
हा हा.
आणि असं नाही आपल्याला वेळ मिळाला आलो सहज इथं आलो ड्रमजवळ खोललं घेतल्या दोन बादल्या टाकल्या, दिला बांधून गेलं निघून.
हा, दिले शेती.
म्हणजे असं स्पेशल काम करायचं नाही. ते का आपल्या मंदिरात आरती सारखं नाही, सकाळी सातला आरती झाली पाहिजे असं असं आपलं काहीच कार्यक्रम नाही.